या सगळ्यांची चर्चा त्यातून आता सरकारलाही वेळ नाही आणि एका आठवड्यातच अधिवेशन आहे, किमान दोन अडीच आठवड्याचं तरी अधिवेशन झालं पाहिजे.
हे उल्ल- कराराचं उल्लंघन आहे.
आता काय वेगळ्या वेळी अशा गोष्टी झालेल्या आहेत, त्यामुळे आताच कराराचं उल्लंघन झालं असं म्हणणं योग्य आहे असं मला वाटतं.
पाटील
यापूर्वी असे एका आठवड्याचे अधिवेशन जेव्हा जेव्हा निवडणुकाचा सामोरे जातो त्याच्या आधीच पहिलं अधिवेशन.
पाटील साहेब,
सर, विदाऊट विदाऊट खातेवाटप अधिवेशन झालेलं आहे.
बिन बिन खा खात्याचं अधिवेशन होईल हे पहिलं
एक इतिहास घडलेला आहे. पूर्ण अधिवेशन झालं पण खातेवाटप झालं नाही.
बिन खात्याचं अधिवेशन
फक्त मुख्यमंत्र्यांकडे खातं आहे, उपमुख्यमंत्र्यांकडे खातं नाही आहे.
कपिल कपिल थोडा त्यांना त्याला दे ना, मला उभा राहायचं,
कसं बघताय?
किमान दोन उपमुख्यमंत्र्यांना थोडी थोडी खाती वाटून द्यायला पाहिजे होती, काही देण्यात आलेलं नाही.
मला ना फ्रेम भेटत नाही, बोलून दे ना कपिल. पाटील साहेब,
हे पहिल्यांदा घडतं असं.
पहिल्यांदा असं घडतं, कसं बघताय
हे हे पहिल्यांदा
पाटील साहेब,
सर? काय रिॲक्शन सर? म्हणजे पूर्ण अधिवेशन गेलं सर.
रिएक्शन हे ज्या पलीकडे काम केलेलं आहे, त्यामुळे रिॲक्शन देऊन काही उपयोग नाही. त्यामुळे रिॲक्शन का द्यायची? हे सगळे खाती च उत्तरं प्रश्नोत्तरं नव्हती, लक्षवेधी नव्हत्या आणि चार डिस्कशन्स आहेत, म्हणजे दोनशे त्र्याण्णव त्यामुळं त्याची उत्तरं मुख्यमंत्री देऊ शकतात. त्यामुळे सर्वांना खाते वाटप करण्याचा आवश्यकताही नव्हती तशी बघितली.
सर, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही स्वतंत्र लढणार असं संजय राऊत यांनी सांगितलं.
नाही घेतलेलं नाही.
कधी सांगितलं?
आज बोलले सर.
बस बस बस, नाही.
स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या.
एकला चलो सर.
मी जरा बघतो ते काय म्हणते आणि मग प्रतिक्रिया देईल.
कार्यकर्त्यांचा
पाटील साहेब, भुजबळ साहेब भुजबळ साहेबांनी असं म्हटलेलं आहे
कार्यकर्त्यांचा
इसके पहले भी लोकल बॉडी चुनाव अकेले लड़े.
भुजबळ साहेबांनी असं म्हटलं आहे की ते समता परिषद परिषदेची राज्यस्तरीय एक बैठक घेतील आणि त्यानंतर काय निर्णय घ्यायचा हे ठरवतील. ते वेगळी वाट स्वीकारतील असं जवळपास आता निश्चित होत चाललेलं आहे. आपली काय प्रतिक्रिया पक्षाकडून त्यांना जे डावलण्यात आलं आहे त्याबद्दल?
मला वाटत नाही ते वेगळं काही करतील. समता परिषदेची ती बैठका ते नेहमीच घेत असतात आणि समता परिषदेच्या बैठकीत ते राजकीय निर्णय घेतील असं मला वाटत नाही. समता परिषद ही एक सामाजिक दृष्ट्या काम करणारी संघटना आहे आणि मला वाटत नाही की ते काही वेगळा निर्णय घेतील.
आज पवार साहेब आज पवार साहेब पवार साहेब
सर, एक एक राज्य एक राज्य एक गणवेश ही जी संकल्पना ही कोलमडलेली आहे. विद्यार्थ्यांना अजूनही गणवेश नाही आहेत आणि पूर्ण निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे आता ते तो जो सरकारने आलेला फॉर्म्युला चेंज करण्यात आलेला आहे.
गणवेश निकृष्ट दर्जाचा दिला याच्याविषयी लोक विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जे अधिवेशन झालं त्याकडे विरोधी पक्षांनी लक्ष वेधलेलं होतं. गणवेश दर्जाचे होते, महाराष्ट्राला सर्व ठिकाणी अजून पोहोचलेले नाही.
आहे का? संपलं. संपत आला तर.
आता डिसेंबर महिन्यात आपण आहोत, अजूनही गणवेशाचं वाटप नाही. हे शिक्षण क्षेत्रात किती दुर्लक्ष आहे सरकारचं हे याच्याकडून पाहायला मिळतं.
आज पवारसाहेब बीडमध्ये गेले आणि बीडमध्ये त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यांनी म्हटले की आरोपीला आणि सूत्रधाराला धडा शिकवा, अशा पद्धतीने पवारसाहेबांनी वक्तव्य केलंय.
पुरानी लिया स्टार्टिंग में नहीं.
कसं तुम्ही पाहता याकडे?
बरोबर आहे, हीच मागणी आमच्या पक्षाच्या काही विधानसभेच्या सदस्यांनी सभागृहात देखील केली की मुख्य आरोपी कोण आहे तिथपर्यंत पोहोचा आणि त्याला धडा शिकवा.
पण सर, असं कळतं की अजित पवार ही मंगळवारपर्यंत तिथं जाणार आहेत, मस्साजोगला जाणार आहेत असं कळतं आहे. त्यांच्या जाण्यामुळे कुठेतरी एक प्रकारचा दबाव येईल का त्या परिसरामध्ये? कारण त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्याचं नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये पुढे येत आहे.
नाही, पण कुणीतरी सरकारच्या बाजूने तिथल्या लोकांची गाराणी ऐकायला जायलाच पाहिजे ना. अजून गेलं नाही हेच आश्चर्य आहे. आतापर्यंत कोणीतरी मंत्र्यांनी जाऊन त्यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे, त्या गावातल्या लोकांचं म्हणणं काय आहे याच्याविषयी थोडीशी तरी माहिती घेणं आवश्यक होतं. तसा फार उशीर झालेला आहे.